नमस्कार. तिफन परिवारामध्ये आम्ही कवी मित्र यांच्या समेत आज अ, माझ्या मळ्यात ज्ञानेश्वर गायके, वालटे सर आणि मी, आम्ही तिघं मळ्यात असताना कविता सुचल्या आणि ती आज मी तुमच्यासमोर आपल्या तिफनविषयी एक कविता सादर करतो. घेऊन तिफन खांद्यावर माणसं आल्या ती शेतावर, आता झुंपून बैलाला लावत बघ पेरतील सार रान. तिफन हाकल लवकर शेत होईल हिरवगार. तिफन हाकल लवकर शेत होईल हिरवगार. नागडून मोंगडून रान वखर कोळपण डवरण कासे विचून काळ भोर, खत टाकून मेहनत ती पण हाकल लवकर वही शिवार हिरवगार. भरून आलं आभाळ वर वावदन जोरात ग, मिरगा आधी रोहिणीचा पाऊस पानवार देई थोड सुख. ती पण हापल लवकर शेत होईल हिरवगार. ती पण हाकल लवकर शेत होईल हिरवगार. पानवारा आधी देई सुख, रानात कामिनी झाल्यात गोळा, चालती फनच्या पाठोपाठ बीज घेणे के केल्या ती खोळा, बगळ्याची गर्दी शेतात र, बगळ्या शेतात बगळ्याची गर्दी शेतात र वही शिवार हिरवगार. ती पण हाकल लवकर वही शेत हिरवगार. पेरा पेरता म्हणतो र डवळ्या पावळ्या भोवताला र, त्या रा राघू महिन्याच्या माग पुढं शोभ, आनंदानं जाऊ गाण गात र वही शिवार हिरवगार.
वही शिव
कवी श्रीराम दापके थोर एक शेतकऱ्याचं पोर, कविता लिहून पाडील भूल, मनाला मिळल आनंद वही शिव शिवार फुलल.
पोर.
ती पण हाकल लवकर वही शेत शिवार हिरवगार. गहू ज्वारी मका ऊस बाजरी कोथंबीर टमाटोर, कधी जीवनात बरबाद.
जसं चटणी ठेसा जीवनावरून, कधी जीवनात बरबाद, कधी जीवनात बरसात. वै शिवार हिरवगार ग, वै ती पण हिरवगार ग, वै शेत शिवार हिरवगार ग.
वर हिरवगार.
नवी उमेद विसरून अंगात, बर जवानीला बळ कामात, हिरव पाहात रेस पान.
वा.
अरे देवा फुलू दे शिवार, सुख दुःख पर्वता येवड ग. वै शेत शिवार हिरवगार, वै शिवार हिरवगार ग. वळीवाला रे रान जोडीत, आउट फाटा मालक सोडीत, संगतीन बसून खाऊ दोन घास, कांद्याची फोड चटणी ठेसावरून. वैल वार हिरवगार ग.
शिवार हिरवगार.
लय भारी सजनी लय गोड बाई, शिवार हिरव.
हिरवगार.
तिन्ही सांजेला पाहती वाट, गाय वासरू हंबरडा फोड, मालक लावी जीवाला येड, सजनी चालती बरोबर, नफा तोटा दुसऱ्याच्या हातात, सुख समाधान खाऊ देऊन घास. वै शिवार हिरवगार ग. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरवगार.
वा वा वा.
घेऊन तिफण खांद्यावर, माणसं आल्या ती शेतावर, आता जुंपून बैलाला लावत, बघ पेरतील सार रान. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरवगार, शेत होईल हिरवगार, शेत होईल हिरवगार.
गार होईल हिरवगार, शेत होईल हिरवगार, शेत होईल.
कविता आवडल्या शेअर करा.